आमसूल गुळाची amati. आमसूलं, लाल मिरची, गूळ, तिखट, मसाला, हळद, हिंग, मोहरी, जिरे, मेथी. एक वाटी डाळ शिजवून घेतली, घोटवून घेतली. एका कढईमध्ये तेल तापत टाकलं, त्याच्यामध्ये जिरे मोहरी आपण तडकवून घेतली. पहिल्यांदा मोहरी घालायची, मग जिरे, ती तडतडली की मोहरी घालायची. छान खमंग ते तडतडले की त्याच्यामध्ये हळद, हिंग आणि लाल मिरच्या टाकायच्या. ते जे आमसूल आपण भिजत घातलं होतं ना थोड्याशा पाण्यात, ते पण टाकायचं पाण्यासकट. त्या पाण्याला हळूच करून उकळी आणून द्यायची आणि मग त्याच्यानंतर आपण तिखट घालायचं, एक चमचा तिखट, दोन चमचे गोडा मसाला किंवा गरम मसाला घालायचा. थोड्या वेळ उकळू द्यायचं, एक पंधरा वीस सेकंद. मग गूळ टाकायचा आणि कोथिंबीर पण मी आत्ताच टाकते, त्याच्याने खूप छान स्वाद येतो. मग घोटलेली डाळ टाकायची आणि त्याच्यानंतर दोन कप पाणी टाकायचं. मी दोन कप घेते कारण मला पंधरा वीस मिनटं amati उकळायची असते. आणि हे जे पाणी आहे हे मी शिजलेल्या बाऊलमध्येच घेतलं आणि पंधरा वीस मिनटं amati उकळू दिली. चविष्ट amati तयार.